Guys, welcome to new vlog. तर गाईज, आज चाललो कामाला, एकदम एकटाच लेट एकदम फुल झाले हो. आणि ते जग्गू, प्रताप आले की तिघं जण गेले पुढं. यांचा काहीतरी विषय होणार काय. आज मला फोन आलता, मला बोलतो सुजल तू कामाला नको याव, तरी पण मी चालले आहो. हे काल वाटतं सगळे अपडे मारून झालेले तिघं पण, कारण सांगलं उलटी पालटी. आणि यांची कंप्लेंट गेली डायरेक्ट वरती टॉपला. मी नव्हतो पण मला तरी पण बोलतो, मग नको बोलतो तुला पण बोलतो ठेवतील घरी. आता बघू वर्षी काय यांचा विषय होता. आता मी तर लेट झाले हो, 10:30 वाजलो, 10:30, किती 10:30. चाललो मी कामाला, बघू काय यांचा. याला फोन करता होता, यांचा काय विषय आहे. हे तिघांना म्हणतो वाटतं बसवतील घरी असं म्हणजे समजलं ना. बघू दे आता, पूर्ण राडा होणार यांचा. <laughs> हे काल काहीच यांचा 12चा रिझल्ट होता, आले का आणि प्रथम काही पास झालेलं एकदम परफेक्ट नाही याच्यामध्ये. बघू यांचं काय होतं. काल एक घरी गेलं दुपारी. <laughs> चला हे बघा इकडे खतरनाक काम चालू आहे रेल्वेचा, एकदम बादशाह ज्या मोठं काम चालू आहे इकडं, एकदम खतरनाक रेल्वे चालू होती इकडं. फटाफट मी धावत आलो इथपर्यंत. चलो 10:30ला निघालो ना, 10:36 झाले ना काम उठत, 6 मिनिटं काम उठत झालं, धावत धावत काम कुठला ना. आजा भाई आपल्या गोडाऊनला आहे तो पुरं आजा. तो गाई जग्गू भाई आणि मी एकत्र कामाला आम्ही सगळेजण आज लेट आलो ना तर जास्त काम दिले आम्हाला. येऊ तारपत्र खेचायचं वरती ना टाकायच्या परत. आणि प्रथम आणि आलेखचं काल रिझल्ट लागले आणि इकून त्यांना कामवाली काढून टाकले, कारण की त्यांचं वय नाही भरत पूर्ण, त्यामुळं जरा त्यांचे ऑब्जेक्शन घेतला सरावी, त्यामुळं आता काम करता हो. आणि 11:30 वाजलं, 11ला काम करायला घेतले आणि आज लवकर सुट्टी होईल. आज काम पका करायला लागेल एवढा विषय आहे. हे तारपत्रे वरती घ्यायला लागते आणि तिकडे बघा ते गोंद दिसतं का, त्याच्यावर टाकायला लागतील. आज डायरेक्ट कात्र्यानंतर नाही घेतलं, कात्र्या जे घेतले हो. आता वरती जरा बघू काय त्या जगूबाई आहे. आणि प्रथम आणि आलेखला उद्यासून घरी बसवले जरा थोड्या दिवसांसाठी, तो त्यांचं वय नाही भरत ना. असं चरायला लागतं पूर्ण रिक्षा असतं चरणं बोललो. जग्गूबाई बघा भेटलेच पाहिजे चढत लय झाला परत गाईज वर्षी घालते इथं दो कॉब आहे परफेक्ट. आता मला चरायला लागल. गेला जाऊया वरती. गायच्यातली तारपत्री खेचून इकडे घेतली. हे बघा हात बघा लगेच ब्लॅक टी. जग्गूबाई आम्ही तिघावरून घालती आणि चौघ जण घालते अशी लावायला लागली ऐकलं.
पॅन टाकले काय यांना?
प्रताप प्रताप पास झाला काल तो, हा तेव्हाच खुश आहे.
काय रिझल्ट होतं ना 12वीचं?
पास झालो तो. गाईज 2:30 वाजला, मी जेवायला गेलो ना अजून. प्रथम त्यांची पण सुट्टी झाली. चाललं ते गेले काय ते टाकूल गाईज, आज आज जेवायला गेलो ना, आज लय काम केले. हा, चालू आहे काम. लवकर सुट्टी होईल थोडी आता, अर्ध्या 15 मिनिटं, 20 मिनिटं सुटतो आम्ही. गाईज, वाजले 3 आणि आम्ही चाललो घरी, एकदम घरी. डबा बिन आणला नव्हता मी, फक्त चाय जर आणली पाठी. हा डबा नव्हता आणला. जगू भाई डबा आणला, डबा खायला घरी.
ये तो पोरा गेला का? ए, पोरा गेला अपडेट का काय?
<laughs>
नाही म्हणून गेला तर मला माहिती आहे.
सो गाईज,
हा.
प्रथम आणि आलेखचा आज लास्ट दिवस होता, ते आज व्हिडिओ पण आलं नाही, गेलं पटक्यानं.
माझा
गाईज, हे कसं निघलं माहिती का? यावेळी काल सगळे तिघे आपले घेतला, एकेला सगळं बाबा मारलं, एकेला सगळं हलतील चालले या त्या तिघे जण निघलं घरी. लय यांची कंप्लीट केली डायरेक्ट या सरावी मॅडम तिकडे वरती कंप्लीट केली होतं मोठे सरांना. तिकडून यांचं चेक केलं सगळे, यांची हिस्ट्री बघतात, यांचं 18 वर्ष भरतला. मग यांचं कारलं बाहेर ना.
खटियाकडी.
मग बोलता उद्यासून बसा घरी बोलतं. मग आज आलं तरी कामाला आलतं, मग उद्यासून घरी. तर मग काहीच काल जरी असं नसतं केलं तर आधी तरी असतं हे, पण काल याला काय गरज काय आहे ना, काय आलं ते तुमच्या घरी जायला. जग्गूभाई आहे, जग्गूभाई सेफ आहे, नो टेन्शन. हा टेन्शन. आता चाललो घरी. ते गेलं झालं बिचार उद्या सुद्धा यायला होता. किती दिवस भरला होता का तरी? जमते 12, 13, 14, 15 दिवस भरले.
नाही, 14.
14 दिवस.
गेले महिन्यात 9 दिवस आणि 3 दिवस.
हां, गेल्या महिन्यात 9 दिवस भरला आणि या महिन्यात 4 दिवस.
3 दिवस, 3 दिवस.
4 दिवस आहे रे.
3 दिवस.
कारण
पहिले एक सुट्टी होती माहिती का तुला? 1 तारखेला.
हा तरी हा 3 दिवस. चाललो आता घरी आम्ही पण, बघू काय नियोजन घरी गेल्यावर, कुठं फिरायचं का कुठं ना. मित्रांनो, आता मी चाललो जिमला. जिम चाललो आपल्याला व्हिडिओ करायला एक कोणाला पाहिजे हल्दीला, तर चाललो जिमला. बघा गावात पिल्ला नवीन आले वाटतं. बावीन पाणी किती बघूया आपण. एवढी राहिले ते बघा. आपलं ब्लॉग बघत असेल तुम्ही पहिल्यापासून तर याच्यान उरीला टाकलं ना आपण. ते निर्भय भाईचं घर घरी ना वाटतं. बघा वलोली गावची मेहनत, वरती ट्रॉफी ठेवलं डायरेक्ट, आतमध्ये फुल झाली, फुल मेहनत चालू आहे गाईज. आजकाल मोसम जाम भारी होतं, थोड्या दिवसांनी पावसाला पण चालू होईल. कसला भारी ढग आलं बघा. जायचं मन होतं डोंगरात जायचा, बघू आज जरा आपल्याला आहे ना जरा कामा नक्षी जाव. जगू काय असेल तिथं, नाही तर काय कमाई मानी मानलं घेतलं का समजत ना ना. काय काय विषय काय रे, बडं खड्डा बांधले इथं. चला आता जिममध्ये जाऊया, जग्गू काय असेल. होय काही आता आलो जिमला. प्रथम भाई, हा प्रथम भाईला काही जरा कामावली रजिस्टर केले. काय बोलशील तू? हे ब्लॉगर आहेत शौर्य पाटील.
तो आले भाई बी सगळे कामवाली घरी आले. आज कारताची दोन पिल्ले आणले ना त्यावी चांगला झाले आम्हाला. आणि तसाच आपला एक यो एक युट्यूबर आहे आणि एक यो युट्यूबर, मोठा YouTuber, back to back new video असा एक युट्यूबर आहे यो. हा, अजून तिने व्हिडिओ चालू केला नाही. कधी चालू करणार आहे बनवायचा तू? सोमवारपासून?
4 महिना.
4-5 महिन्यानंतर तो आहे ना एक युट्यूब चॅनल. हा, पुढच्या महिन्यात एक युट्यूब चॅनल खोलणार आहे. नाव काय ठेवणार आहे चॅनलचा? सुपर काय? सुपर स्टाईल ना?
सुपर टाईट एमटे.
हा. अरे वा, काय सबस्क्राईब करून टाका. आणि हे बघा बाई, तावन आहे, तावन आहे, तावन आहे, तावन आहे, तावन आहे, तावन आहे, फुल तावन आहे. पोट बीट खाली करायचे. बघा काय असं ॲप सांगा, दाखव, ॲप दाखव, ॲप दाखव, ॲप. दे रे. जगू आहे, वाघ दाखव तुझा.
आमचा एक जिमचा मोठा.
हे ॲप असं बनवा. तू दाखव तुझा.
ना, माझा family.
Family pack lollipop.
Ball दाखव, बॉल.
तो नेपाली, नेपाली आहे बघा. काहीतरी पबजीचा एडिटिंग करतो भाई. जरा सुपरस्टार आहे बघतो. हो हो, सुपरस्टार हो. आणि आपल्या इथं डेली ब्लॉग चालू झालेले आहेत. शौर्य पाटील धबाधब सबस्क्राईब करा. हे बघा जॅक्स भाई, वेट बघा. गाईस, कोणत्या नादाला लागत ना भाई, डायरेक्ट एकटं जिम करतो.
एकदम शांत.
हा, एकदम चांगला मुलगा आहे, डायरेक्ट येऊन जिम करतो जॅक्स भाई. हा, तर मी पण जिम करतो, जगू बिगू भाई सगळे जिम करताना सगळे आपले एकत्र पोरं आहे. अंटर फंटर चालतं काय, नंतर भेटू. काय आज जग्गू भाई एक नवीन मशीन आणली. जग्गू भाई, जग्गू भाई पहिल्यांदा मारतो, बघू काय त्या रिएक्शन आहे. पहिल्यांदा मारतो तो, म्हणजे नवीनच आहे. फोकस मार, फोकस मार, कॅमेरा, कॅमेरा वाल व्हिडिओ घेतो तो. मित्रांनो, आमची झालेली जिम फायनली. जग्गू भाई दाखवतो बायसेप कसला फुगले तो.
पैसे मारायला नाही म्हणून पैसे.
बायसेप.
काय डोळा कोणी झाले?
गाईज, बस बघ कसला भारी झाले, एकदम पॉवरफुल.
होलसेल.
काय दिसतं खतरनाक. पावसाचा दिवस आला ना थोडं. आता काय परल लगे 20 दिवसातली परल एकदा. आता एकदा परल का जेरी आठवण दिलं तुम्ही आलो बोलून. काय जिम झाली आमची आणि चाललो. तर बघा ना मौसम आपल्याला जायचं तर. हे गाईज, आता जस्ट आंघोळ आंघोळ करून जेवलो मस्त की आणि चाललो रनिंगला, जॉगिंगला. जरा जॉगिंग करायची आपल्याला. एकदम पॉवरफुल रस्ता आहे गाईज हो, नो टेन्शन. इकडे इकडे सगळं ओके काम आहे एकदम. भूत्यातून बघतो ते पण 12 नंतर कधी आलं तर चुकून. नाईट वातावरण बेकार.
पाणी मारू
बाबा बाबा, जाम हवा यायला लागली बघा. ते काय मोसम झाला अचानक. अशीच आहे कामगार पक्ष. कसले हवा चालली बघ, धुरलायला रास उरला. अरे बाबा बाबा बाबा, धुरला का, धुरला का, धुरला का?
भावांनो, यो बादल आलाय.
बाबा बाबा. सो गाईस, पक्के हवा चालू झाले अचानक, एकदम वादळ आले. आता लाईट जाईल, 100% लाईट जाणार पाहिजे आता. जाम बेकार हवा. हे काय चाललंय? जाम धुल उडतो गाईस. चाललो घरी आता. आज मी बोललो तसंच झालं ना, कंप्लीट लाईट गेली बघा. यांचं इन्व्हर्टर म्हणून भेटले नाही, इकडे आपली लाईट गेलेली आहे. मी बोललो तसंच झाला. आता बेकार विषय, लवकर लाईट आली तर ठीक. हे बघा, अरे बाबा, झोपडपडं पडलं. आता पाऊस पडला, मग आता काय येतील?
चिमोल्या.
चिंबोरे येतील.
इथे.
हो, पकडशील तू?
नीना.
मग?
नादा चौकी निघतो.
हो.
आता हो.
मग आता बोल, रे रे पावसा बोल, गाणी बोल एक.
पावसा.
तुला देतो पैसा.
तुला देतो पैसा.
पाऊस
झाला खोटा.
पैसा आला गोटा.
पाऊस आला मोठा.
पाऊस आला नोटा.
आता नाच.
ग ये ग.
ये ग ये ग.
सरी.
सगळे.
सर आली धावून.
सगळीला.
मडके गेले वाहून.
नक्की जाईला.
बाजूला टाटा कर, टाटा कर, टाटा कर, टाटा कर, टाटा कर, टाटा कर.